नमस्कार, मी प्राची नटे आणि तुम्ही पाहत आहात 24 Taas Mahanagar. तर गोरेगावमधील निवारा या विद्यालयाला आज 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने येथे रौप्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रदर्शनांचे आयोजन करण्यात आले आहे आणि येथील प्रदर्शनांबद्दल अधिक जाणून घेऊया तेथील आयोजकांकडून. हे जे कला ज्ञान क्रीडा प्रदर्शन आहे त्यामागची महत्त्वाची संकल्पना काय आहे?
तर सर्वप्रथम आमचा हा विचार होता की विद्यार्थी एकत्र यावेत आणि त्या हेतूतून आम्ही रौप्य निवारा सोहळ्याचं आयोजन केलं. पण मग म्हटलं की फक्त एंटरटेनमेंट नसावं किंवा सांस्कृतिक कार्यक्रम तर होत राहतील, पण हे जे इतकं सारं टॅलेंटचं भडीमार आहे या शाळेमध्ये, तर त्याचंही एक प्रकारे सर्वांना त्याची नोंद घेता यावी की ह्या शाळेने या समाजाला काय दिलं. या विचारातून आम्ही कलादालन आणि हे जे हस्तलिखित आणि फोटोजचं प्रदर्शन मांडलं, ही संकल्पना आली. तर ते कलादालनामध्ये जे विविध कलाप्रकार आम्ही तिथे मांडलेले आहेत, जसे की काही रायटर्स आहेत जे प्रोफेशनली लिखाण करतात, त्यापैकी एक आमची माजी विद्यार्थिनी आहे, ती स्टार प्रवाहाला प्रोमो रायटर आहे. मी स्वतः फ्रीलान्स स्क्रिप्ट रायटर आहे. त्याबरोबरच एक अशी आमची माजी विद्यार्थिनी आहे, ती आर्किटेक्ट आहे. तिचंच प्लॅनने बनलेलं या मागेच मृणालताई गोरे उद्यान उभारलेलं आहे. त्याबरोबरच असेही विद्यार्थी आहेत जे कला शिक्षक आहेत, काही आहेत जे स्कल्प्टर्स आहेत. त्याबरोबर एक अशी विद्यार्थिनी आहे जी पॅकेजिंग इंडस्ट्रीमध्ये आहे. सो या पद्धतीने जे प्रदर्शन बघायला येणारे विद्यार्थी असतात, लहान लहान मुलं असतात, तर आम्ही हे सारं दालन फक्त माजी विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर आत्ताचे जे करंट स्टुडंट्स आहेत शाळेचेच नाही, तर या विभागातील सर्व विद्यार्थी, पालक या साऱ्यांनाच हे दालन आम्ही खुलं केलं. यामागचा विचार असा होता की बहुतेक वेळा जेव्हा आपण अर्थार्जनाची गोष्ट करतो तेव्हा असं असतं की डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं तरच पैसे कमवले जाऊ शकतात, तरच संसाराचा गाडा चालतो. पण असं नसतं. असे अनेकही असतात जे कलाक्षेत्रातही तितकंच अर्थार्जन करतात, कलाक्षेत्रातही तितकाच स्कोप असतो. या हेतूने आम्ही हे दालन उभं केलं, जेणेकरून विद्यार्थ्यांना कळावं की अरे, ही मुलं ही आपल्यातलीच आहेत, याच शाळेत वाढली आणि इथून ते इथपर्यंत पोचली आहेत. असा एक आमचा आर्ट डिरेक्टर आहे ज्याने बाहुबलीच्या फिल्मवरती काम केलेलं आहे. सो या पद्धतीने तुम्ही अंदाज बांधू शकता की भलेही या शाळेची वास्तू जरी बैठी असली तरी या शाळेची कीर्ती फार उंचीची आहे. हे आम्हाला या दालनामार्फत दाखवायचं होतं. आणि याचबरोबर ते फोटो प्रदर्शन जे आहे किंवा हस्तलिखित प्रदर्शन आहे त्यामार्फत आम्हाला ओव्हरऑल पूर्ण ह्या 1919 ते 2024पर्यंतचा शाळेचा इतिहास, त्यामध्ये शाळेने कमवलेली बक्षिसं या साऱ्यांचं मांडणी करायची होती, जेणेकरून इतरांनाही कळावं. बहुतेकदा काय होतं की शाळेची महती ही फक्त शाळेच्या विद्यार्थ्यांना ठाऊक असते. पालकांनाही कळायला हवं की या शाळेत ज्या दर्जाचं शिक्षण दिलं जातं, 2010चा आदर्श शाळा हा पुरस्कार आपल्या शाळेला मिळालेला. त्याबरोबरच आमच्या ज्या माजी मुख्याध्यापिका आहेत त्यांना तत्कालीन राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या हस्ते आदर्श शिक्षिकेचा पुरस्कारही प्राप्त आहे. तर या दर्जाचं शिक्षण, या विचारधारेचं शिक्षण आमच्या शाळेत दिलं जातं, हे लोकांना कळावं. कारण जसं मी मगाशी म्हणालो की ही शाळा मृणालताईंनी या कॉलनीतील लोकांसाठी बांधली होती, पण आज जर तुम्ही पाहाल तर या कॉलनीतली लोकं इतर कुठे जात असतात. स्कूल बसला ते हजारोंची फीस भरतील, पण आपल्या जवळ असलेली उत्तम दर्जाच्या शाळेत त्यांना आपल्या मुलाला दाखल करताना दोन वेळा विचार करावा लागतो. तर हा दोन वेळा विचार करावा न लागावा या हेतूने आम्ही हे प्रदर्शन इथे मांडलं.